त्याची सुद्धा दृश्य आपल्या माध्यमातून आज राज्यातल्या किंवा देशातल्याच नव्हे तर सर्व जगातल्या जनतेने पाहिलं दिल्लीतला तो प्रसंग किंवा ती जी काही घटना आहे सर्व विरोधी पक्षाच्या खासदारांना निवडणूक आयोगावरती चालले होते त्यांना जाब विचारायला चालले होते त्यांना पकडून बाजूला नेलं गेलं अटक करण्यात आली मला असं वाटतं की आपल्या देशाच्या लोकशाहीला सरकारने केलेली कृती म्हणजे एक बट्टा लागलेला आहे सरकारने स्वतःच्याच हाताने लोकशाहीला काळीमा फासलेला आहे तसं पाहिलं तर ही लढाई निवडणूक आयोगाबरोबर आहे पण त्याच्यात भारतीय जनता पक्ष आणि सरकार का पडते हे आता उघड झालेलं आहे राहुल गांधींनी कसं मतदार चोरी मतदानाची मतदारांची चोरी झाली मतांची चोरी झाली हे सप्रमाण सगळ्यांना दाखवून दिलं उघड प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि एकदा त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून शपथपूर्वक सगळ्या गोष्टी केल्यानंतरही निवडणूक आयोग त्यांनाच सांगते तुम्ही अफिडेव्हिट द्या म्हणजे हा कुठला उफराटी उफराटकारवर आहे आता सुद्धा बिहारमध्ये लाखो मतदारांची नावं जी काय वगळली त्याला काय त्यांनी म्हटलं आर आणि सुप्रीम कोर्टाला निवडणूक आयोग सांगते की ही वगळलेली नावं तुम्हाला द्यायला आम्ही बंधनकारक नाही मला एक प्रश्न विचारायचा आहे की सर्वोच्च न्यायालयापेक्षा निवडणूक आयोग किंवा आयुक्त हे मोठे आहेत की काय म्हणजे सर्वोच्च न्यायालयापेक्षा आपण असं मानतो आणि आहेत घटनेमध्ये की राष्ट्रपतींचे अधिकार हे सर्वोच्च असतात आहेत आता राष्ट्रपतींच्याही वरती उद्या राष्ट्रपतींनाही काही सांगतील तर निवडणूक आयुक्त हे राष्ट्रपतींच्या बरोबरीचे अधिकार दिलेले किंवा राष्ट्रपतींच्याही वरती आणि सर्वोच्च न्यायालयाच्या वरती अधिकार असलेले पद आहे का कारण असं जर म्हणणं त्यांचं असेल की आम्ही तुम्हाला बांधील नाही तर मला असं वाटतं की हा एक तर सर्वोच्च न्यायालयाचा अपमान आहे आता त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालय काय निर्णय घेते हे आम्हाला बघायचं आहे सगळ्या जनतेला कुतोल आहे लोकशाहीची लढाई ही तुम्ही चेपून टाकता आहात आणि परत एकदा सांगतो संपूर्ण जगाने आज पाहिलं की हिंदुस्थानमध्ये जिथे सगळ्यात जगातली सगळ्यात जगात मोठी लोकशाही आपण मानतो त्या लोकशाहीचा बळी किंवा लोकशाहीची हत्या दिवसाढवळ्या होते विरोधी पक्ष विरोधी म्हणजे देशद्रोही नाही विरोधी म्हणजे हे जे काही सत्ताधारी आहेत तसं पाहिलं तर आत्ताची परिस्थिती जागतिक परिस्थिती पाहिली तर एका बाजूने अमेरिका जी काही धमक्या देते ट्रम्प ज्या काही धमक्या देते अशा वेळेला हे देशावरचं संकट आहे असं आम्ही मानतो आणि जसं पेलगामवरच्या हल्ल्यानंतर आम्ही सगळे विरोधी पक्ष हे एक दिलाने एकजुटीने देशासाठी पंतप्रधानांच्या पंत सोबत उभे राहिलो तसं पंतप्रधानांनी देशातील सर्व पक्षांना एकत्र बोलून विश्वासात घेऊन देशासाठी आपण काय करू शकतो हे विचारण्याची आवश्यकता होती नव्हे तशी आमची अपेक्षा होती पण तसं न करता अमेरिका वगैरे नंतर देशाचं संकट नंतर बघू पण आधी भाजपावरचं संकट आणि झालेली मतांची चोरी जी पकडली गेली ती कशी लपवता येईल ह्याचा हा आटापिटा चाललेला आहे हे उघड उघड दिसतंय म्हणून एकूणच मी सर्व जनतेला आवाहन करतो आहे की जे काय चाललंय हे तुम्हाला पटते का कारण भ्रष्टाचारांबद्दल आम्ही जो काय आवाज उठवलाय आहे रान आता पेटवायचा आहे महाराष्ट्रामध्ये तर मी सांगितलंच आहे की प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आपण सगळे जाल तिथे या भ्रष्टमंत्र्यांबद्दल चर्चा करा लोकांना समजून सांगा आणि त्याचबरोबरीने ही मतांची चोरी ही लोकसभेला आपण फटका खाल्ला आता बिहारमध्ये म्हणजे मी जे तुम्हाला सांगत होतो की आता मतदारांनाच ते सांगते की तुमची ओळख पटवून द्या तुमची ओळख पटवून द्या मग तुम्ही काय ओळख पटवून देण्यासाठी नक्की प्रमाणपत्र काय देणार आहात कारण आधार कार्ड सुद्धा आता प्रमाणपत्र म्हणून धरलं जाते ना जात अजून त्याच्याबद्दल सुद्धा विधा आहे नेमकं काय दाखवायचं कारण अनेक जणांना जे ग्रामीण भागातले आहेत आणि काही जे शहरी भागात सुद्धा आहे त्यांच्याकडे जन्माचा दाखला हा आहेच असं नाही मग हे शेवटी जे काय चाललेलं आहे म्हणजे तुम्हाला जे काय वाटतं की हे आ, ही मतं आपल्या विरोधात आहेत त्यांची सरळ छाटणी करायची आणि जसं राहुल गांधींनी दाखवून दिलं तसं मतांची चोरी करून आपली मतं वाढवायची हा संपूर्ण जो काही चाललेला आहे हा खेळखंडोबा आणि हा दरोडा आहे लोकशाहीवरचा सगळ्यांनी मिळून त्याचा विरोध केला पाहिजे त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांनी महाराष्ट्रात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये त्यांनी व्हीव्हीपॅट पण काढलं म्हणजे आम्ही जी मागणी आमची होती एक तर बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या व्हीव्हीपॅटवरती तुम्ही व्हीव्हीपॅट ठेवल्यानंतर त्या रिसिप्टची मोजणी करा ती मोजणी कधीच झालेली नाहीये एक काही थोडस एक त्याला काय म्हणतात सिंबॉलिक अशी मोजणी होते आता ते व्हीव्हीपॅट पण काढून टाकतात आमचा व्हीव्हीपॅटवरती सुद्धा संशय होता ती रिसिट पडते की नाही ती दिसते ती तशी तशी खाली पडते की नाही मग एक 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 निर्णय हे निवडणूक आयोग स्वतःच्या मर्जीनुसार घेत चाललेला आहे म्हणून मी विचारलं की निवडणूक आयोग राष्ट्रपतींपेक्षा मोठे झालेत का निवडणूक आयुक्त जाऊ द्या जा, त्यांच्याकडे आज तोंड दाखवायला जागा नाही त्यांनी दुसऱ्यांच्या पापांवरती पांघरून घालण्याचं एकच काम त्यांच्यावरती त्यांच्या श्रेष्ठीने सोपवलंय मी त्याच्याबद्दल काही बोलू इच्छित नाही एक तर दिल्लीमध्ये जो काही आज तमाशा जो केंद्र सरकारने केला तो अत्यंत लांछनास्पद आहे त्यांनी विरोधी पक्षांना मला असं कळलं की खासदारांना सांगण्यात आलं की तुम्हाला निवडणूक आयोगांकडे नेतो गाडीत बसून त्यांना पोलीस स्टेशनला नेलं आता ही माहिती किंवा ही बातमी खरी असेल तर हे उघड उघड दरोड्याचंच काम झालं आणि म्हणून मला असं वाटतं की परत एकदा पंतप्रधान असतील किंवा संबंधित मंत्री असतील त्यांनी समोरासमोर बसून जे प्रेझेंटेशन राहुल गांधींनी सगळ्यांनी दिलं ते त्यांनी स्वतः समजून घ्यावं ज्या पद्धतीने दिल्लीत मोर्चा झाला दिल्लीत ज्या पद्धतीने मोर्चा झाला यापूर्वी देखील आपण देखील असतील आदिती आधीची जास्ती मतदानाच्या संदर्भात दौऱ्यावर पोट दाखवलेला दिल्लीत मोर्चा झाला तर महाराष्ट्रातही या मुद्दा लावून काय या सगळ्या देशभर हा मुद्दा लागला पाहिजे लावून धरला पाहिजे कारण देशातल्या लोकशाहीचा हा विषय आहे जसं लोकसभेला त्यांनी मतांची चोरी केली महाराष्ट्रात विधानसभेला सुद्धा ते परतला प्रभाकर पण बोलले की सहा महिन्यात जवळपास पंचेचाळीस लाख मतं वाढली ही आली कुठून मतं त्याच्यामुळे मी तर सगळ्यांना सांगतोय की आपलं नाव पहिलं तपासून घ्या मतदार यादीत आणि आपल्या नावात आपल्या पत्त्यावरती आणखीन काही मतदार घुसलेत का घुसवलेत का हे सुद्धा तपासा असं मी नागरिकांना आवाहन करतो निवडणूक नाही एक सांगतो तुम्हाला निवडणुका आल्यानंतर अशी लोकही भेटत असतात पण त्या गोष्टी कधी आम्ही गांभीर्याने घेतल्या नाहीत आता असं वाटते की पुन्हा ती लोक आता कुठे ती शोधून कारण त्यांना जास्त आम्ही काय तेव्हा फार दिलाच नव्हता कारण आम्हाला अशा पद्धतीने जिंकायचंच नव्हतं आमच्या आमच्या कर्तृत्वावरती विश्वास आहे म्हणून आम्ही त्यांच्या नादी लागलो नाही आणि आता खरंच ते जे काय भेटून गेले ते पुन्हा कुठे सापडतायत आणि सापडले तर त्यांच्याकडनं या गोष्टी आम्हाला ऐकण्यामध्ये आता रस आहे नाही मला ह्याच निवडणुकीत नाही सुद्धा अगदी जेव्हा आमची भारतीय जनता पक्षाबरोबर युती होती तेव्हा भाजपाचेच एक नेते ईव्हीएम कसं हॅक केलं जातं हे त्याचं त्यांनी इकडे आम्हाला प्रात्यक्षिक दिलं होतं आता ते ने नेते नेते नाही आहेत आता नुसतेच आहेत हो आता संजय राऊतांशी मी बोललो आता पुन्हा ज्ञाना तिकडे पोलीस स्टेशनला नेलं असताना मला असं कळलं की संसदेत घाई गडवणींनी दोन बिलं काहीतरी त्यांनी मंजूर करून घेतली आता त्याच्यावरनं परत तिकडे होईल आता चार वाजता परत म्हणजे आपली इथे प्रेस चालू असताना तिकडे संसद सुरू झाली असेल आज दो जगह पर जन आंदोलन हुए एक तो महाराष्ट्र में भ्रष्टाचार के खिलाफ शिवसेना ने आंदोलन छेड़ा था और मुझे सारे लोगों को मैं धन्यवाद देना चाहता हूं सारे शिवसैनिकों को भी मैं धन्यवाद देना चाहता हूं बड़ी संख्या में महाराष्ट्र के हर जिले में शिवसैनिक आए थे और उनके साथ ही साथ मैंने देखा कि जनता भी आई थी कई बार हमने भ्रष्टाचार के खिलाफ आवाज उठाया है पिछले आ, सत्र के दरमियान हमने सबूत के साथ इनके भ्रष्टाचार के जो भी नकाब थे वो हमने फाड़े हैं इसके बावजूद हम राज्यपाल महोदय जी से भी मिले उनको भी सारे सबूत दिए लेकिन कोई दखल अंदाज करने के लिए तैयार नहीं है और इसलिए आज हम रस्ते पर उतरे साथ ही साथ जब हमारा आंदोलन यहां चल रहा था दिल्ली में इंडिया आघाड़ी के सारे सांसद चुनाव आयुक्त को मिलने जा रहे थे उनके सामने जाकर हम आंदोलन करना चाहते थे बीच रास्ते में उन्हें रोका गया और पुलिस स्टेशन में जाकर अरेस्ट कर दिया गया ये तो मुझे ऐसा लगता है कि हमारा आंदोलन इलेक्शन कमिश्नर के खिलाफ है इस बीच में सरकार और भाजपा क्यों आ रही है हमें पता नहीं इसका अर्थ साफ है कि जो उन्होंने चोरी की है उसको छुपाना चाहते हैं जो चोर है उनको वो रक्षण उनका करना चाहते हैं मुझे ये उम्मीद थी कि भले प्रधानमंत्री या प्रधानमंत्री तो कभी सा, आमने सामने आते नहीं आ, उन, उनके ओर से कुछ दो चार मंत्री सामने आकर इनके साथ कुछ विचार विमर्श उन्होंने किया होता तो और चर्चा की होती तो रास्ता निकल आता था लेकिन इनको चोरी छुपानी है इसका अर्थ साफ है कि उन्होंने चोरी की है